की आज पंप स्टोरेजच्या स्कीमच्या अंतर्गत जवळपास आपण 15,000 मेगावॅट वीज निर्मितीकरता तीन सामंजस्य करार केले आहेत. जवळपास 82,000 कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे आणि 18,440 लोकांना यातनं एम्प्लॉयमेंट मिळणार आहे. Maharashtra ने या पॉलिसीच्या अंतर्गत प्रचंड प्रगती केलेली आहे आणि मला असं वाटतं की भविष्याकरता एक प्रकारे ग्रीन एनर्जी, क्लीन एनर्जी या दृष्टीनं हा एक अतिशय महत्त्वाचा असा निर्णय आणि महत्त्वाचं पाऊल Maharashtra ने उचललं आहे.